खाद्यतेलांवरील सीमा शुल्कातील वीस टक्क्यांच्या वाढीचा परिणाम, तेलाच्या किमतीत पंचवीस रुपये प्रति किलोने वाढ. केंद्र सरकारच्या अधिसूचनेनुसार क्रूड पाम, सोयाबीन आणि सूर्यफूल तेलावरील मूळ सीमा शुल्क दोन ते वीस टक्के वाढविण्यात आले. रिफाईंड पाम, सोयाबीन आणि सूर्यफूल तेलावरील मूळ सीमा शुल्क बाव बारा पॉईंट पाच टक्क्यावरून बत्तीस पॉईंट पाच टक्के करण्यात आले. त्यामुळे आठ दिवसात तेल डब्याच्या किमतीत तीनशे रुपयांनी वाढ झाली. तळणाच्या किमतीत वाढ होणार असल्याने व्यावसायिकांसह महिला आणि गणेश भक्तांनी नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, दसरा हे सणासुदीचे दिवस लक्षात घेऊन तेलाच्या किमती कमी कराव्यात, अशी मागणी महिला व हॉटेल व्यावसायिकांनी आपले मत Nashik Tej digital news network या वृत्तवाहिनीकडे व्यक्त केले आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी संदीप लबडे, नाशिक.